या रेणुका मातेला असे डोहाळे लागले. आहा, हातामध्ये परशु घ्यावा, खडग घ्यावं, धनुष्य बाण घ्यावेत आणि धर्मा ज्यांच्या हातामध्ये धर्मसत्ता दिलेली असताना ते जर अधर्माने वागत असतील तर त्यांचं पारिपत्य करावं. आहा हा, जमदग्नींना आनंद होतो. जमदग्नी म्हणजे काय हो, अतिशय जबरदस्त होते, कोपिष्ट होते. त्यांच्या कोपिष्टपणामध्ये धर्म होता. आमच्या या कोपिष्टपणात भ्रमिष्टपणा आहे. आणि त्रेतायुगामध्ये प्रमाथी नाम संवत्सर, सूर्यास्तानंतरची एक घटिका एक पळ. आहा हा, त्रेतायुग प्रमाथी, त्रेतायुगामध्ये प्रमाथी नाम संवत्सर आहे, सूर्यास्त झालेला आहे आणि सूर्यास्तानंतरची एक घटी आणि एक पळ, वसंत ऋतू आहे. त्रेतायुग प्रमाथी सुवसंती माधवाख्य शुक्ल तिजे. त्रेतायुग प्रमाथी सुवसंती माधवाख्य शुक्ल तिजे. शनी रोहिणी सरात्री, शनी रोहिणी सरात्री, एकादश घटिस जन्म आय किजे. रामा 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 सीतापते रामा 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 सीतापते रामा. रेणुकानंदन स्मरण श्री भार्गवराम महाराज की. रेणुकानंदन स्मरण श्री भार्गवराम महाराज की. रेणुकानंदन स्मरण श्री भार्गवराम महाराज की. रामा रामा सीतापते रामा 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 सीतापते रामा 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 रघोत्तमा रामा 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 सीतापते रामा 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 सीतापते रामा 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 हरे हरे रामा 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 रघोत्तमा रामा. स्वर्गामध्ये आणि ऋषीमुनी सर्व सप्तर्षी आदी सर्व अमर कुसुम घन वर्षती, अमर कुसुम घन वर्षती, तनन करीती समस्त गंधर्व, सर्वत्राना झाले आनंदाचे असे महापर्व. अमर कुसुम घन वर्षती तनन करीती समस्त गंधर्व, सर्वत्राना झाले, सर्वत्राना झाले आनंदाचे असे महापर्व. रामा रामा सीतापते राम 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 रघुत्तमा राम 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 सीतापते राम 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 भार्गव राम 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 सीतापते राम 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 रघुत्तमा राम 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 हरे हरे राम.
जमदग्नींच्या आश्रमी, जमदग्नींच्या आश्रमी शिशुचे रोदन ध्वनी गुंजले, धरेवर परशुराम जन्मले, धरेवर परशुराम जन्मले, महेंद्रगिरी परशुराम जन्मले, महेंद्रगिरी परशुराम जन्मले. कोहम कोहम निनाद ऐकता हर्षित झाली माता रेणुका. कोहम कोहम निनाद ऐकता हर्षित झाली माता रेणुका. ठेवू कुठे या गोड बालका, ठेवू कुठे या गोड बालका, नशीब आज उघडले, धरेवर परशुराम जन्मले, महेंद्रगिरी परशुराम वसले, महेंद्रगिरी परशुराम वसले. सूर्यप्रभे सम सतेज डोळे, भगवंताचे रूप आगळे. सूर्यप्रभे सम सतेज डोळे, भगवंताचे रूप आगळे. जन्मदायिनी त्या कुरवाळे, जन्मदायिनी त्या कुरवाळे, मुनिवर आनंदले, धरेवर परशुराम जन्मले, धरेवर परशुराम जन्मले, महेंद्रगिरी परशुराम वसले, महेंद्रगिरी परशुराम वसले. अक्षयतृतीया मुहूर्त पावन, उदरी आला हा मनमोहन अक्षयतृतीया मुहूर्त पावन उदरी आला हा मनमोहन. राम नाम मी त्याचे ठेविले, राम नाम मी त्याचे ठेविले, हृदयांतरी जपलेले, हृदयांतरी जपलेले. धरेवर परशुराम जन्मले, महेंद्रगिरी परशुराम जन्मले. राम म्हणा की परशुराम हा भृगुकुलभूषण भार्गवराम हा. राम म्हणा की परशुराम हा भृगुकुलभूषण भार्गवराम हा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. चरण तुझे मी धरिले धरेवर परशुराम जमले, धरेवर परशुराम जमले, महेंद्रगिरी परशुराम वसले. श्री विष्णूंचा हा अवतार, स्वधर्म रक्षण जगदोद्धार. श्री विष्णूंचा हा अवतार, स्वधर्म रक्षण जगदोद्धार. अवनीवर स्वर्गीचे द्वार, अवनीवर स्वर्गीचे द्वार, तुझ्यामुळे उघडिले धरेवर परशुराम जगले, धरेवर परशुराम जमले. जमदग्नीच्या आश्रमी शिशुचे रोदन ध्वनी गुंजले, धरेवर परशुराम जगले, धरेवर परशुराम जन्मले, महेंद्रगिरी परशुराम वसले, महेंद्रगिरी परशुराम. जो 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 रे कुलभूषणा बाळा परशुरामा, जो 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 रे क्षत्रिय संहारी रणांगणी उग्र स्वभाव करणी धेनु द्विजांचे पाळणा अवतारणा तुझला निजविता पाळणा दिनांवरी करी करुणा. जो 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 रे, जो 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 रे, कुलभूषणा बाळा परशुरामा, जो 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 रे. देव अवतरले ऋषिकेशी, भृगु ऋषींचे वंशी पुत्र जन्माले. विधी हरिसी रेणुकेचे कुशी, जो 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 रे. सागर सारुनिया वसविले, कोकण जन पाविले, दुष्टाचरणाते दवडिले, यश हे प्रसिद्ध केले. जो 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 रे, जो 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 रे. स्वस्थानी जावे भार्गवा, अखंडित चिरंजीवा, योग माया ते करी सेवा परशुराम देवा. जो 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 रे. हालवी रेणुका पाळणा, गाई त्या सगुणा, सखया रामाच्या अभरणा, चुकवी जन्म मरणा. जो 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 रे, जो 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 रे, कुलभूषणा बाळा परशुरामा, जो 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 रे. महेंद्रगिरीवासी निजधामा, बाळा परशुरामा, जो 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 रे, जो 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 रे, जो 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 रे.
झुलवा पाळणा पाळणा श्री परशुरामाचा, झुलवा पाळणा पाळणा श्री परशुरामाचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र रेणुकेचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र रेणुकेचा. झुलवा पाळणा पाळणा श्री परशुरामाचा झुलवा पाळणा पाळणा श्री परशुरामाचा. गाली तीत लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर वाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून सुख गोपाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागेल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून सुख गोपाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागेल बाळा. कौसल्येचा राम तसा हा विष्णूचा अवतार, झुलवा पाळणा पाळणा श्री परशुरामाचा, झुलवा पाळणा पाळणा श्री परशुरामाचा. वसंत ऋतूमध्ये उमलून सुख the less तू माते, वैशाख शुद्ध तृतीयेस जन्मुनी भूषविले सर्वाते. बाळ लेणी लेऊन सर्व ही नाम विधी हा होई, ताऱ्यांची ते नक्षी खुलवी मेघांची ही दुलई. बाळ लेणी लेऊन सर्व ही नाम विधी हा होई, ताऱ्यांची ते नक्षी खुलवी मेघांची ही दुलई. नाम तुला हे आई देई परशुराम सुकुमार, झुलवा पाळणा पाळणा श्री परशुरामाचा, झुलवा पाळणा पाळणा श्री परशुरामाचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र रेणुकेचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र रेणुकेचा, झुलवा पाळणा पाळणा श्री परशुरामाचा, झुलवा पाळणा पाळणा श्री परशुरामाचा, झुलवा पाळणा पाळणा श्री परशुरामाचा.
दान मागतो. हे दान देगा देवा तुझा मी सर्व लगे मुक्ती धन संपदा संत संग देगा सदा कामणे गर्भवाचे लगे घालावे आम्हासी. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी हेची माझी सर्व गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी.
सर्व विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.
रेणुकानंदन स्मरण श्री भार्गवराम महाराज की जय. नमः पार्वती पतये हर हर. सद्गुरु श्री ब्रह्मेंद्र स्वामी महाराज की, भगवती रेणुका माता की, देवर्षी नारद महाराज की जय. जय रघुवीर श्री मंगलमूर्ती. माझ्या मागे सर्वांनी म्हणा, धर्मार्थ कष्ट करण्या
धर्मार्थ कष्ट करण्या
तनु ही झिजावी, काही समाज सुहितार्थ कृती घडावी. वांछा अशी जरी वसे लव मानसात, तो आर्य धर्म जप मंत्र निज अंतरात.
निज अंतरात.
आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, भारत माता की. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर. रेणुकानंदन स्मरण श्री भार्गवराम महाराज की.
महाराज.
राजराजेश्वर भगवान परशुराम महाराज की. भगवान परशुराम महाराज की.
करू नका. बुवा या राजेश्वर या.
एकमेकांना दादा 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 जाऊ दे ना त्यांना, तू वर्ण होता अशी खालचे पण हे होतील ना.
सावकाश घ्या दर्शन, घाई करू नका.
आता देऊळ ओपन आहे.
लोट टाकू नका, लोट टाकू नका, लांबूनच दर्शन घ्या.
महाराज की जय.